हाय, हॅलो, नमस्कार. मी सरदार जाधव आणि आपण सध्या पोहोचलेलो आहोत कोकणामध्ये. माझ्या या बाजूला हे देवबागचा पट्टा आहे. ही तारकर्ली नदी, खाडी, दोन्ही बाजूनं याच्या पाणी दिसेल. आणि सध्या मी ज्या बेटावरती आहे याला मोरेश्वर बेट असंही म्हणतात आणि दुसरं एक सध्या नाव पडलेलं आहे. 2-3 वर्षापासूनच हे बेट तयार व्हायला लागलंय. याला सुनामी आयलंड सुद्धा म्हणतात, कारण याच्याच पलीकडल्या बाजूला आता आम्ही थोड्या वेळापूर्वी तिथं होतो, मी तेही भाग दाखवेन. तिथे ते सुनामी आयलंड होतं. आता थोडं थोडं ते धुवून गेलं, पाण्यात बुडलं.
ते जेव्हा फळ तुटून खाली पडते तेव्हा ते रुतते जमिनीत आणि त्यापासून परत मँग्रोव्हची वाढ असं वाढत वाढत जाते.
त्याला मँगो लागतोय.
मँग्रोव्ह, मँग्रोव्ह म्हणजे खार.
गुड गुड, जिंकले. सुनामी आयलंड, मोरेश्वर बेट. आणि याच्यातून आता आम्ही परत निघालो, बोटीमध्ये बसलोय आणि एकाच बोटीमध्ये आता 30 जण बसणार आहे. येताना 15-15 जण आलो होतो. बोट आत्ताच हाला लागली आहे. भाई, आप बोट से आओगे? धीरज भाई, बोट से आना है? एक बार बैठेंगे ना तो बोट. बाजूनं पूर्ण समुद्र, खाडीचं पाणी, खूप छान वातावरण आहे. दुपारची वेळ आहे, 1:30 वाजलेत. संध्याकाळी तर अप्रतिम वातावरण असते या ठिकाणी. आता कोणी मारला रे? कोणी मारला एवढा भारी तो? गुड गुड, जिंकले. किती खेकडे आहेत आणि जशी पुढे चालतायत तशी ती वाढत बाजूला जातात, वाट मोकळी करून देतात. हे आमचे सुजित सर, ज्यांनी खूप आज दंगा करायची इच्छा असताना करत नाहीत, कारण जबाबदारी आहे खांद्यावरती खूप. आता मी आहे तारकर्ली बीचला. याच्या खालच्या बाजूला इथं देवबाग आहे. काल मी इथं होतो. कालचा दिवसभर आम्ही देवबाग आणि त्या बाजूला होतो. यानंतर वरती आम्ही राहायला आहे राजकोट, जो महाराजांचा पुतळा, उंच पुतळा जो किनाऱ्यावरती उभा आहे आणि या बाजूला हा सिंधुदुर्ग किल्ला आहे इथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता आम्ही येताना वरच्या बाजूला चिवला बीच आहे, एकदम सुंदर बीच मालवणमधलं, शांत. तिथंही वॉटर गेम आहेत, वॉटर स्पोर्ट आहेत. खरं शांत आहे, तिथं लाटा मोठ्या नसतात. त्यानंतर हे दांडी बीच, जिथं वॉटर स्पोर्ट्स आहेत, परंतु तिथला किनारा आतमध्ये बोटी खूप असल्यामुळं मच्छीमार आणि इतर गोष्टींच्या त्या पाण्याला थोडा वास आणि केमिकल सारखे हे आहे तिथं थोडंफार. आणि त्यानंतर आहे तारकर्ली बीच. तारकर्ली बीच एकदम स्वच्छ सुंदर आहे आणि इथं पण वॉटर स्पोर्ट्स आहेत, परंतु थोड्याच आहेत, कारण सगळ्यात जास्त अजून चालू नाही तिथं. मात्र एक अजून एक गोष्ट सांगण्यासारखी म्हणजे गोव्यासारखे रेट आता ह्या कोकणामध्ये झालेले आहेत. याच्या आधी थोडंफार कमी होतं.
एकमेव खाऱ्या पाण्यामध्ये वाढणारी ही वनस्पती. त्याला काय म्हणतात?
मँग्रोव्ह, खारफुटी, खारफुटी.
मंडळी नमस्कार. सध्या आम्ही आहोत तारकर्ली नदीमध्ये संगम पॉईंटच्या या ठिकाणी आणि याच्या आधी
तिकडे बघा, एक मिनिट इकडे. हा.